जागतिक मातृदिनानिमित्त आज मेहकर मतदारसंघातील ॲडव्होकेट माधुरी पवार ज्यांनी चार मुलींना दत्तक घेऊन त्यांचं पालनपोषण असेल आणि त्यांच्या राहण्याची व्यवस्था असेल, त्यासह घरातील सर्व जे संसार बाटलीचे जे काही साहित्य असतील ते सर्व देऊन एका अनाथांची माय झालेली माधुरीताई पवार यांच्याशी आपण आज या जागतिक मातृदिनानिमित्त त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. ताई, आपलं नवराष्ट्रामध्ये स्वागत आहे.
नमस्कार
ताई, मला सांगाल सांगाल की आपल्या या ज्या चार मु मुली आपण दत्तक घेतल्यात या मुलींच्या संदर्भामध्ये आपल्याला कल्पना कशी सुचली आणि या मुलींना आपण दत्तक घेतल्यानंतर आपल्याला मेहकर मतदारसंघातील जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं मा जो पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला त्याबद्दल आपलं काय मत?
सर, सगळ्यात पहिलं तर भारावून टाकणारा क्षण होता. काल कार्यक्रमाला गेले, बुद्ध जयंती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त हा जो कार्यक्रम मेहकर या ठिकाणी आयोजित केला होता त्या ठिकाणी गेले आणि उद्घाटकाच्या भूमिकेत होते खरं पाहिलं तर, पण तिथे गेल्यानंतर मला कळालं की मला अनाथांची माय हा पुरस्कार देण्यात येतोय आणि खरोखर एक अंगावर शहारा आणणारा प्रसंग माझ्यासाठी होता. कारण तुम्हा सगळ्यांना माहिती आहे मी एक कुमारिका आहे आणि कुमारिका असताना एका लेकराला जन्म न देता आई होण्याचं सौभाग्य मला मिळालं. खरोखर ही एक खूप मनाला ऊर्जा देणारी आणि एक भारावून टाकणारी गोष्ट होती आणि अंगावर शहारा आणणारी गोष्ट होती.
निश्चित. मला एक सांगाल की आपलं जे आहे देवानंद पवार फाउंडेशनच्या माध्यमातून सातत्यानं जे काम केलं जातं ते काम कशा पद्धतीचं आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये कुठले कुठले आपण कामं या माध्यमातून केलेले आहेत दर्शकांना?
सगळ्यात पहिलं तर सर, आता ज्या पुरस्काराने मला गौरवण्यात आलं, अनाथांची माय म्हणण्यात आलं, तो यामुळे झाला की आत्ताच एक बोता या ठिकाणी एक गाव आहे वरवंडच्या जवळ, मेहकर तालुक्यामध्येच, तिथे एक चार चिमुकल्या मुली आपल्या आई नाती आजीसोबत राहत होत्या. आजीचं वय पंच्याहत्तर वर्ष होतं आणि मुली फार लहान आहेत सर, एक अडीच वर्ष वय सगळ्यात लहान लेकराचं, तिचं नाव गौरी आणि सगळ्यात मोठी साडे अकरा बारा वर्षाची, याच दरम्यानची ही चारही लेकरं आहेत. त्यांचे वडील वारलेत आणि आई त्यांच्यासोबत राहत नाही, त्यांची आजी त्यांचा सांभाळ करत होती. एक दिवस सकाळी सकाळी त्या गावातील जिल्हा परिषदेचे शिक्षक आदरणीय शिंदे सर यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की ताई असं असं आमच्या गावामध्ये एक कुटुंब आहे की ज्यांना राहायला घर नाही, खायला अन्न नाही किंवा अन्न निर्माण करण्यासाठी कुठलं साधन नाही, आपल्याला काही करता आलं तर बघा. सरांची ती सांगितल्यानंतर एक मला असं वाटलं की आपण गेलं पाहिजे. सुरुवातीला मनात आलं काहीतरी लेकरांसाठी थोडंफार करता आलं तर करूयात, पण ज्यावेळेला मी त्या ठिकाणी पाहायला गेले तेव्हा लक्षात आलं की यांना कुठल्याही प्रकारची आपण आर्थिक मदत केली तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही, कारण लेकरं फार लहान होते, आजीचं वय पाहता आजी काहीच करू शकत नाही. अक्षरशः ती आजी गावभर फिरायची आणि भिक्षा मागून आणायची. म्हणजे कधी कधी तर त्या लेकरांशी बोलताना असं लक्षात आलं की ज्या दिवशी अन्न मिळालं त्या दिवशी ती लेकरं खायची आणि ज्या दिवशी नाही त्या दिवशी पोटाला चिमटा घेऊन झोपून राहावं लागायचं. पण ते गाव सुद्धा खूप चांगलं आहे की त्यांनी स्वतःच्या लेकराप्रमाणे त्या लेकरांना सांभाळलं. आणि काही मायमावल्या अशा सुद्धा आहेत की त्यांनी त्यांच्या तव्यावरची गरम पोळी या लेकरांच्या ताटात वाढली. ज्यावेळेला तिथे गेले त्यांच्या पायात चप्पल सुद्धा नव्हती सर, राहायला घराचा तर प्रश्नच नव्हता. म्हणजे आज जनावरं सुद्धा चांगल्या ठिकाणी राहतात अशा ठिकाणी ही माणसं राहत होती. मनाला कुठेतरी वेदना देणारी ही गोष्ट घडली. मग गावकऱ्यांना विनंती केली की जर कुठे एखादी जमीन असेल देता आली तर या लेकरांसाठी करण्याची काहीतरी माझी इच्छा आहे. गावाने सुद्धा मोठं मन केलं आणि ई क्लासची असणारी एक जमीन, त्यांचाच काही वादाची जमीन होती, पहिलं त्यांच्या वडिलांच्या नावाचा काहीतरी संदर्भ होता, ते म्हटले ताई ही जमीन आहे, तुम्ही काही करू शकत असाल तर बघा. घरी आले, माझ्या वडिलांसोबत संपर्क साधला, त्यांना सगळी हकीकत सांगितली, ते सुद्धा भारावून गेले. लेकरांचं वय पाहता त्यांचे फोटो पाहत होते, सगळ्या गोष्टी त्यांनी जेव्हा तो प्रसंग पाहिला, आम्ही त्याच रात्री ठरवलं की या लेकरांच्या डोक्यावरती फार काही नाही करता आलं तर एक आपल्याला छप्पर उभं करायचंय. म्हणजे आज त्या मुली आहेत, समाजामधली परिस्थिती तुम्हाला चांगली माहिती आहे, अशी परिस्थिती म्हणजे राहायला घरच नाही तर आंघोळीला बाथरूमचा प्रश्नच नव्हता. ते घर एवढं पडकं होतं किंवा ती सरकारीच जागा होती जिथे ते राहायचं कुटुंब, लात मारली तरी दरवाजा पडायचा. मग मला असं वाटलं की आज मुलगी म्हणून या समाजामध्ये जी परिस्थिती आहे ती चांगल्या पद्धतीने मी समजू शकते. त्या लेकरांना घरात राहून त्यांना आपल्या घराला कडी लावून असं सुद्धा म्हणजे तेवढं तरी राहता यावं या भावनेतून मी घर उभं करण्याचा डिसिजन घेतला आणि मग आठच दिवसात काम पूर्ण झालं.
निश्चितच आपलं जे काम आहे ते वाखाणण्याजोगं आहे आणि एक महिला म्हणून आपण मुली असतील किंवा त्यांच्या ज्या आजी आहेत त्या महिलांचं दुःख तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं आणि तुम्ही भारावून जाऊन ते काम तुमच्या हातून त्या ठिकाणी घडलेलं आहे. निश्चितच असंच काम जे आहे ते आपल्या माध्यमातून या ठिकाणी पुढे व्हावं अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणखी एक प्रश्न असा आहे की पर्यावरण क्षेत्रामध्ये आणि महिला सक्षमीकरणाच्या माध्यम सक्षमीकरणासाठी आपण बरेचसे पावलं उचललेले असल्याची माहिती आम्हाला आहे. तर त्या क्षेत्रात आपलं काम कसं आहे आणि काय किती महिलांना आपण या ठिकाणी सक्षम करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे, काय सांगा?
सर, मी गोसे महाविद्यालय खामगाव या ठिकाणी शिकत होते. दोन हजार सोळा सतराचं वर्ष होतं. त्यावेळेला एक पर्यावरणाबद्दल काही लेख माझ्या वाचनात आले. वारंवार स्पर्धा परीक्षांमध्ये म्हणजे जसं वादविवाद असेल, भाषण स्पर्धा असेल याच्यासाठी जात होते. त्यामुळे वाचन थोडंसं व्यवस्थित होतं, फार चांगलं म्हटल्यापेक्षा. तेव्हा एक गोष्ट, एक कात्रण माझ्या वाचनात आलं. न्यूजपेपरला न्यूज होती की एक प्लास्टिकची जी पिशवी आहे तिला हजारो वर्ष लागतात डिस्पोज व्हायला आणि एक वर्ष ती डिस्पोज होत नाही. आणि मग सहज मनात प्रश्न यायला लागला की याच्यापासून काय करता येईल किंवा आपण प्लास्टिकचा वापर आपल्याला थांबवायचा आहे. मग मी व्यक्तिगत माझ्यापुरता तो वापर थांबवला, पण आता जे आहे त्याला सुद्धा रियूज करायचं आहे. मग त्यावेळेला बुकेची एक कन्सेप्ट आणली आणि त्या पिशव्यांपासून सुंदर सुंदर पुष्पगुच्छ आम्ही बनवायला लागलो. महाविद्यालयामध्ये मी माझा प्रस्ताव सादर केला. महाविद्यालयाला विनंती केली की आपण कार्यक्रमासाठी असे पुष्पगुच्छ विकत आणतो, मग ते जर आमच्याकडनं घेतल्या गेले तर मुलींना एक काहीतरी प्रोत्साहन देता येईल. मग कमवा आणि शिकाच्या अंतर्गत अनेक मुलींना ट्रेनिंग दिलं आणि त्यातमधनं जी बुके तयार होत होते ते माझ्या महाविद्यालयाने सुद्धा आमच्या कृतीचं एक स्वागत केलं आणि विकत घेतले. मग त्याच माध्यमातून एन एस एसच्या माध्यमातून मग बरेच काम करण्याची संधी आली. एन एस एसच्या माध्यमातून सुद्धा म्हणजे विद्यापीठ लेव्हलचं सुद्धा मला नेतृत्व करण्याची संधी महाविद्यालयाने दिली. तेव्हा जवळपास तीन हजार महिलांना मी ट्रेनिंग दिलं की कचऱ्यातून कला आणि कलेतून महिला सक्षमीकरण आणि त्यातनं पर्यावरण संवर्धन अशी थीम घेऊन तेव्हा मी काम करत होते. मग त्यावेळेला आम्ही जवळपास चार पाच हजार प्लास्टिक पिशव्या रियूज केल्या आणि त्या माध्यमातून बऱ्याच मुली सुद्धा शिकत गेल्या की ज्यांची आर्थिक परिस्थिती नाहीये, कमवा आणि शिकाच्या अंतर्गत त्या काम करायला लागल्या. त्यांच्या एस टीचं प्रवास भाडं निघायला लागलं, शाळेची फी निघायला लागली, परीक्षा फी निघायला लागली. मग कुठेतरी असं वाटलं की काम चांगलं आहे, मनाला सुद्धा समाधान मिळत गेलं आणि हे काम पुढे करत गेले. त्याच्यानंतर युपीएससीला गेल्यानंतर थोडा त्याच्यामध्ये खंड पडला आणि नंतर परत आता एक सखी रिसायकल म्हणून स्वतःच एक फाउंड कंपनी उभी केली आहे. त्याच्या माध्यमातून महिलांचं सशक्ती सशक्तीकरण मला करायचं आहे. सोबतच पर्यावरणाची जे आता ग्लोबल वॉर्मिंगचं खूप मोठं संकट भारतावर नाही तर जगावर आहे. आपल्याला वातावरणामध्ये होणारे बदल जाणवत आहेत, पण त्याच्यामागचं मूळ कारण कुठेतरी शोधलं गेलं पाहिजे, त्याच्यावरती काम केलं गेलं पाहिजे. आणि जसं शेतीचा शोध माझ्या माता भगिनींनी लावला तसंच काहीतरी या पर्यावरणाला सुद्धा उत्तर आम्ही नक्कीच शोधू आणि पर्यावरण संरक्षणाची जबाबदारी महिला कलाकारांच्या माध्यमातून मला करायची आहे. त्यांना सगळ्या प्रकारचे मी ट्रेनिंग सुद्धा देते आणि त्याचं काम सध्या आमचं चालू आहे.
निश्चितच मला या ठिकाणी सांगायला आवडेल की ताई ज्या आहेत त्या सप्त सप्तशृंगी महिला अर्बन ह्या बँकेच्या अध्यक्ष देखील आहेत आणि त्यांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणाचा जवळपास सहा हजारहून अधिक महिलांना सक्षम करण्याचं, बचत गटाच्या माध्यमातून त्यांना लोन देण्याचं किंवा उद्योग उभं करण्यासाठी त्यांनी जे भरीव जी मदत आहे ती देखील या ठिकाणी केलेली आहे. ताई, मला सांगाल की संस्थेच्या माध्यमातून कुठली कुठली कामं आणखी या ठिकाणी चालतात?
सर, आपल्या संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. त्याच्यामध्ये आता महिला पतसंस्था आहे म्हणून महिला केंद्रस्थानी आहे असं म्हणायला हरकत नाही. मी महिला असल्यामुळे एक मला महिलांच्या समस्या सुद्धा जवळून माहिती आहे, म्हणून असं वाटतं आपल्या प्रश्नांना आपणच वाचा फोडली पाहिजे, आपल्या महिलांसाठी आपणच पुढे आलं पाहिजे. मग आता संस्था जवळपास आता बारा तेरा वर्ष झाले संस्थेला स्थापन होऊन. गेल्या तीन वर्षापासून मी संस्थेचा अध्यक्ष म्हणून कारभार सांभाळते आहे. अनेक वर्षापासून गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल, त्यांना भवितव्यामध्ये जे काही मार्गदर्शन देता यावं त्यासाठी अनेक कार्यक्रम आम्ही राबवत आलो. आता संस्थेच्या माध्यमातून आमची स्वर्गरथ सेवा आहे की जिवंत माणसासाठी तर आपण काम करतोच, पण मेलेल्यांचा सुद्धा त्यांचा सुद्धा शेवटचा प्रवास चांगला व्हावा यासाठी आम्ही जानेफळ असेल, मेहकर शहर असेल, आजूबाजूच्या परिसरामध्ये मोफत स्वर्गरथ सुविधा आपल्या संस्थेमार्फत दिली जाते. सोबतच आता मला जेव्हा चार्ज मिळाला त्यावेळेला एक मासिक पाळीवरती मिथ म्हणून पाहिलं जातं. तसं पाहिलं तर आपल्या लोकसंख्येमध्ये पन्नास टक्के वाटा आमच्या महिलांचा आहे. फक्त आरक्षणाच्या गोष्टी महिलांच्या बाबतीत केल्या जातात, पण महिलांच्या समस्यावरती फार उघडपणे बोललं जात नाही. मासिक पाळी म्हटल्यानंतर सर्रास दबक्या आवाजात बोलणार बोलला जाणारा विषय आमच्या महिला सुद्धा मोठ्या आवाजात त्याच्यावरती बोलत नाही. पण ज्यावेळेला एक महिला घर सांभाळत असते, कुटुंबासाठी कष्ट घेत असते, प्रत्येक जण आपल्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, आज तर मातृदिन आहे, आई पोटाला चिमटा घेते आणि रात्रीची उरलेली शिळी भाकर खाते, पण लेकराच्या ताटात मात्र ताजं वाढत असते. तीच आई आपल्या लेकराला सर्दी जरी झाली तर डॉक्टरकडे घेऊन जायचं, पण आमच्या महिलांना गर्भपिशवीचे खूप मोठमोठे आजार होतात तरी ती दडवून ठेवते. आज महिलांच्या बाबतीत ब्रेस्ट कॅन्सर असेल किंवा गर्भपिशवीच्या रिलेटेड जे काही कॅन्सर्स आहेत त्याचं प्रमाण फार वाढतंय, कारण आमची महिला स्वतःची काळजी घेत नाही म्हणा, किंवा स्वतःचं दुखणं एक लाजेची भावना आहे, किंवा कुठेतरी माझं घर सुरक्षित राहिलं पाहिजे, माझं तर काही नाहीये. स्वतःच्या जेव्हा व्यायामाच्या, आता मी महिलांना बऱ्यापैकी सांगते की स्वतःच्या शरीराकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यावेळेला वेळ नाही हे एक कारण दिलं जातं. मग त्यावेळेला कुठेतरी महिला पुढे आल्या पाहिजे आणि या विषयावरती कुणीतरी बोललं पाहिजे. मग एखादी गोष्ट जर मनाला पटत नाही तर कुणाची वाट पाहिल्यापेक्षा आपण पुढे येऊन काम केलं पाहिजे. या भावनेतून मी दोन हजार वीस बावीस साली अनेक महाविद्यालयांमध्ये सॅनिटरी पॅडच्या मशीन आणि डिस्पोजल, कारण माझा विषयच पर्यावरण आहे, त्याच्यामुळे एक त्या पॅडची सुद्धा वेग चांगल्या पद्धतीने एक विल्हेवाट लागली पाहिजे, त्यासाठी मग डिस्पोजल मशीन अशा अनेक महाविद्यालयांमध्ये बसवल्या.
आणि मासिक पाळीबद्दल जे काही मिथ समाजामध्ये पसरवलं जातं की ती अशुभ आहे किंवा काय म्हणतात त्याला, असं बरंच की पापड लाल होतात, लोणचाला हात लावायचा नाही, काय झाडं जळून जातात, अशा ज्या काही अंधश्रद्धा समाजामध्ये पसरवल्या जातात आणि ते ब्लड चांगलं नाहीये वगैरे हे जे काही पसरवलं जातं त्याच्या मागचा सायंटिफिक दृष्टिकोन काय आहे, नेमकं मासिक पाळीचं महत्व काय आहे, या गोष्टीवर एक जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आज उभरत्या मुलींना जर ह्या गोष्टी त्यांच्या मनावर, जसं आईने बऱ्याचशा गोष्टी कशा असतात आईने सांगितलं म्हणून विश्वास ठेवायचा, आपण समीक्षा त्याची फार करत नाही. मग ह्या लेकरांना खऱ्या अर्थानं ते कळलं पाहिजे. आज पाचवीपासून पुढच्या मुली ज्या आहेत अशा पाचवी ते बारावी किंवा ग्रॅज्युएट झालेल्या मुलींना सुद्धा अनेक ठिकाणी जाऊन मार्गदर्शनाचे कार्यक्रम केलेत. जे मला कळलं ते मुलींना कळलं पाहिजे आणि त्यांनी त्यांच्या पुढील पुढच्या पिढीला विज्ञानवादी दृष्टिकोन दिला पाहिजे. या माध्यमातून पहिलं काम ते केलं सर. त्याच्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कारासाठी एक त्यांना चांगलं मार्गदर्शन मिळावं म्हणून मागच्या वर्षी फुलब्राईट स्कॉलर टीचर असणारे अमेरिकेच्या दोन लेडीज या ठिकाणी मांडल्या होत्या. म्हणजे आज आपल्या जागतिकीकरणामुळे आपण काय म्हणतो की जग जवळ आलं, पण ते माझ्या खेड्यात सुद्धा आलं पाहिजे. माझ्या लेकरांना सुद्धा आंतरराष्ट्रीय स्तरावर जाऊन भारताचं प्रतिनिधित्व करण्याची किमान आता इच्छा तरी निर्माण झाली पाहिजे. म्हणजे त्या दृष्टिकोनानं पावलं सुद्धा उचलता येतील आणि मार्गदर्शन असलं तर सगळं काही करता येतं. म्हणून मग मागच्या वर्षी त्या फुलब्राईट स्कॉलर अमेरिकेतल्या ज्या लेडीज आहेत त्या इथे आल्यामुळे त्या शिक्षिका होत्या, म्हणजे आपल्या लेकरांमध्ये रमल्या, चांगल्या पद्धतीने त्यांनी मार्गदर्शन केलं. अनेक अनेक फोन असे आले की ताई आतापर्यंत आम्ही डबक्यात पोहत होतो म्हटले, आज तुम्ही समुद्र दाखवला, आता आम्ही तलाव पाहणार नाही, डबकं पाहणार नाही, सरळ समुद्रात झेप घेण्याचा प्रयत्न करू. म्हणजे अशा प्रतिक्रिया जेव्हा येतात तेव्हा नक्कीच ऊर्जा मिळते. मग तिथून पुढे जाऊन आता एक नवीन विषय हातात घेतला. एक तसं पाहिलं तर तृतीयपंथीयांकडे खूप वाईट नजरेनं पाहिलं जातं, त्यांना पैसे माग मागतात किंवा हिजडा या नावाने असं खूप गलिच्छ नावाने आपल्याला बोलायला एक कसं तरी होतं, अशा दृष्टिकोनातून हिनवलं जातं. पण मला मनापासून वाटतं की ज्या वेळेला आपला जन्म होत असतो आपण काही कुठला फॉर्म भरत नाही की स्त्री व्हायचंय, पुरुष व्हायचंय, हेच बाबा पाहिजे, हीच आई पाहिजे, हाच धर्म पाहिजे, हाच समाज पाहिजे, ते सगळं विधात्याने आपल्याला दिलेलं असतं, सगळा नशिबाचा खेळ असतो. पण ज्या वेळेला आपण जन्माला येतो आणि हळूहळू वय वाढतं तेव्हा कळतं की आपण स्त्री नाही, आपला आपण पुरुष नाही, म्हणजे जन्म पुरुषाचा होतो आणि नंतर कळतं आपल्यामध्ये बाईचं मन आहे. त्यावेळेला सर जे परिवर्तन होतं ना ते फार वेगळं आहे. जसं एका मुलीच्या आयुष्यात तिला मासिक पाळी आल्यानंतर तिच्या आयुष्यात बदल होतो, तसाच ह्यांना ज्या वेळेला वयात आल्यानंतर कळतं की आपण स्त्री आहे आणि त्यानंतर सुद्धा स्वतःला स्वीकारणं आणि साडी घालून रस्त्यावरती फिरणं, मला असं वाटतं खरंच खूप धाडसाचा निर्णय, सोपं नसतं. यावर्षी मी तृतीयपंथीयांचं सुद्धा हळदी कुंकू केलं, त्यांना इथेच आपल्या मेहकरमध्येच या ब्रांचलाच कार्यक्रम झाला होता. इथे ज्या वेळेला आले त्यांचं दुःख ज्या वेळेला त्यांनी मला सांगितलं, अक्षरशः त्या रात्री मला झोप नाही लागली. कारण की मी एक स्त्री आहे, माझ्याकडे जर कोणी वाईट नजरेने पाहिलं तर मला अक्षरशः मनापासून वाटतं की मी त्याचे डोळे काढून घ्यावे. ते म्हटले की आमचं काही शरीर म्हणजे काय पब्लिक प्रॉपर्टी आहे का? आम्ही ज्यावेळेला रस्त्यावरून फिरतो कोणी कुठेही हात लावतो, कोणी आमच्याकडे खूप वाईट नजरेने पाहतात, आम्हाला सुद्धा वाईट वाटतं.
जसं तुमचं बाईचं म्हणे तुम्हाला वाईट वाटतं, आम्हाला सुद्धा वाईट वाटतं. आमच्या आई वडिलांनी आम्हाला लाथाडलं म्हटले, कारण की काय असतं की एखादी असा वेगळा जो विषय असतो त्याला लवकर समाज स्वीकारत नाही. आणि आई वडते म्हटलं आम्ही आता बऱ्याचशा माझ्यासोबत एक घाटनांद्राच्या फक्त इथल्या ताई आहेत की त्या या भागातल्या बऱ्याचशा इथे ज्या तृतीयपंथीय माता आल्या होत्या त्या वेगळ्या परिसरातल्या होत्या. कारण त्यांचं असं म्हणणं होतं की आई वडिलांनी लाथाडलं, अक्षरशः मार खावा लागला, शिक्षकांनी हिनवलं, गावात राहण्याची इच्छा नाही राहिली, मग ते बाहेरगावी विस्थापित झाले आणि इथे त्यांचा माझा संपर्क आला. आज एक एकदम बहिणी बहिणीसारखं त्यांच्यासोबत नातं निर्माण झालं. आणि मागच्या वर्षीपासून एक सर विधवांचा हळदी कुंकू ही सुद्धा कन्सेप्ट घेऊन आले. कारण हळदी कुंकू लावण्याचा अधिकार जरी सुवासिनींना असला तरी विधवांनी काही फॉर्म भरलेला नसतो कुठल्याच गोष्टीचा, जसं मी आत्ताच सांगितलं. हे दुर्दैव आहे. एखादी महिला सुवासीन असते म्हणजे तिने काही खूप मोठे पराक्रम केलेले नसतात, किंवा एखादी स्त्री विधवा होते म्हणजे तिची काही त्याच्यामध्ये काही चूक नसते, पण भाग्याला दोष दिला जातो आणि समाजामध्ये खूप हेटाळणी केली जाते विधवाईची. यावर्षी मी जवळपास पंचवीस गावांमध्ये विधवांचं हळदी कुंकू केलं. मी कुठल्याच विधवाईला हळदी कुंकू लावलं नाही. बऱ्याच गावांमध्ये असं आलं की त्या समोर आल्या आणि त्यांनी मला कुंकू लावा असं म्हटलं. खरोखर एक परिवर्तनाचं एक चांगलं वाटलं मला ते पाहून. पण मी कुठल्या विधवाईच्या भावना दुखावल्या नाही, कारण अनेक वर्षांपासून त्यांच्या मनावरती तो एक पगडा आहे विचारांचा. कुठेतरी त्यांच्या मनाला वाईट नाही वाटलं पाहिजे, पण त्यांच्या हक्कासाठी मला लढायचं आहे. म्हणून एक गावागावांमध्ये गेले, विधवाईचं दुःख ते त्यांचंच आहे, समाजात तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे त्या गोष्टी. की जसं एक आई आपल्या लेकराला वाढवते, वडिलांच्या पश्चात सगळा संघर्ष ती करते, त्याचं शिक्षण असेल, लग्न असेल, दुखणं खुपणं सगळ्या गोष्टी. पण जेव्हा त्या लेकराला हळद लावायची वेळ असते ती आई लावत नाही. मग मी प्रत्येक गावात गेल्यानंतर पहिला प्रश्न विचारायचे की एका आईच्या आशीर्वादामध्ये जेवढी ताकद आहे तेवढी दुसऱ्या कोणाच्या आशीर्वादामध्ये आहे का? तर सगळ्यांचं उत्तर हेच यायचं की आईच्याच आशीर्वादामध्ये ताकद आहे. मग त्या आईचा आशीर्वाद आशीर्वाद देताना हळद लावताना त्या आईचे हात का मागे खेचले जातात? मग जे अंधश्रद्धेचं त्याला काही वलय आलं किंवा अंधश्रद्धा म्हणून या दृष्टिकोनातून पाहिल्या गेल्या. मग आज जर आपण बोलतो या विषयावरती खऱ्या अर्थानं मातृदिन आहे आणि आज त्याच आईच्या हक्कासाठी लढत होते की त्या आईला तो मानसन्मान दिला पाहिजे. ज्यावेळेला एखादी माझी विधवा आई गावात चांगली, म्हणजे घरातलं लग्न आहे तिचं, बाहेरचं तर सोडूनच द्या, घरातलं लग्न आहे कुटुंबातलं, थोडीशी चांगली जरी साडी घातली तरी लोक वाईट नजरेने पाहतात. अक्षरशः बायका असं म्हणायचं की हिला नटायची काय गरज आहे, म्हणजे जेव्हा नवरा आहे तेव्हाच नटायचं का? म्हणजे कुणासाठी नटायचं यापेक्षा स्वतःच्या आनंदासाठी सुद्धा नटावं असं प्रत्येक स्त्रीला वाटतं. प्रत्येक स्त्रीला वाटतं आपण सुंदर दिसावं. मग त्या स्त्रीने जर त्या दिवशी चांगली साडी घातली तर मग माझ्या बाकीच्या महिलांनी तिचं कौतुक करायचं. त्या आईला सुद्धा एखादा छोटासा दहा पंधरा रुपयाचा गजरा द्यायचा आहे. त्या आईला सुद्धा एखादी चांगली साडी घालण्यासाठी प्रोत्साहित करायचं आहे. आणि तिच्या मनाची हिंमत मला वाढवायची होती सर. कारण काय, एखाद्या स्त्रीची इच्छा जरी असली, तिचे विचार जरी परिवर्तनवादी असले तरी समाजाच्या भीतीने ती कुठेतरी दडून बसते. कारण तिला सुद्धा मनापासून वाटतं की मी विधवा आहे, मला बाकीचे काय म्हणतील किंवा बाकीच्या बायका नावं ठेवतील, म्हणून हे तिचं अखंड आयुष्य एक अंधारात जगत असते. त्यातला एक शहारा आणणारा प्रसंग होता सर. या पंचवीस गावामध्ये फिरत होते तेव्हा एक आजी मला भेटला, त्यांचं वय ऐंशी वर्ष असेल.
कदाचित. माझा कार्यक्रम होत होता, आजी दुरून पाहत होत्या. मग मी आजीच्या जवळ गेले, म्हटलं आजी मी विधवाईसाठी कार्यक्रम केला, तुम्ही का नाही आले? म्हणे बाई आम्ही या बायकांमध्ये जर जाऊन बसलो ना तर ह्या आमच्याकडे पाठ फिरवून बसतात म्हणे, यांना आमची सावली सुद्धा चालत नाही. मला तर आणि मी प्रत्येक कार्यक्रमामध्ये आव्हान करायचे की मी तुम्हाला कुणालाच कुंकू लावणार नाही, पण माझ्या प्रत्येक विधवाईने मला कुंकू लावायचं आहे. एका एका गावात जवळजवळ पन्नास पन्नास विधवाईकडून मी कुंकू लावून घ्यायचे आणि आज मी तुमच्या समोरही जिवंत आहे आणि समाजालाही तेच सांगायचे, काही अशुभ किंवा असं काही अंधश्रद्धा वगैरे असं काही नसतं, ते आपल्या मनाचे खेळ आहेत सगळे. उलट त्या महिलांच्या अधिकारा म्हणजे आशीर्वादामुळे आज मला अनाथांची आई हा पुरस्कार मिळाला आणि त्यांच्या आशीर्वादामध्ये मोठी ताकद आहे की एका कुमारिका मुलीला या आशीर्वादामुळे आई होता आलं. आणि त्या आईचा, ती आजी जेव्हा माझ्याशी बोलत होती त्या म्हटलं मला तुला कुंकू लावायचंय, पण प्रश्न असा आहे म्हणे आता माझं पंधरा वर्षाची होते तेव्हा मी विधवा झाले. मग म्हटलं एवढे वर्ष तुम्ही आज ऐंशी वर्षाचे आहे. मग म्हणे एक मला मुलगा झाला म्हणे आणि माझे मालक वारले. म्हटलं तुम्ही एवढे वर्ष काय करताय? तर त्यांची अमानत सांभाळते म्हणे. म्हटलं आज मुलगा काय करतोय? तर म्हणे मुलगा सुनेला घेऊन बाहेरगावी राहतो. म्हटलं तुम्ही? म्हणे मी एकटी राहते. म्हणे नातवंड वगैरे ते सुद्धा भेटायला येत नाही. म्हणजे ज्या आईने वयाच्या पंधराव्या वर्षी संघर्ष चालू केला, आज तिची लेकरं सोबत नाही, तिची नातवं सोबत नाही आणि ती आई आज एकटी राहते. तिने दुसरं लग्न करू शकली असती, पंधरा वर्ष म्हणजे काहीच नाही. आज आम्ही तर शाळेत जातो पंधरा वर्षाच्या मुली. त्या आईने तेव्हापासून आज ऐंशी वर्षाची होईपर्यंत एक अंधारात आयुष्य काढलं. मग समाज म्हणून सुद्धा आपण हेटाळणी केलीच ना. म्हणजे त्यावेळेला जरी आज ती आयुष्य जगत असली तरी विधवेचं आयुष्य काय समाजात तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने माहिती आहे. ती आई आनंदात जगूच शकली नाही आणि ती या काळात आज ऐंशी म्हटल्यानंतर तिचा काळ कुठला असेल, त्या काळात तर तिला काहीच मुभा नाही. ती आजीचा दुसरा प्रश्न असा होता म्हणे मला तुला कुंकू लावायचंय पण मला आता आठवत नाही की कुठल्या बोटाने कुंकू लावायचंय. आपण विचार सुद्धा करू शकत नाही की समाजात अशी गोष्ट असेल किंवा आमच्या महिलांना तर आमचे तर बोटही वाटले, देवाला कुठल्या बोटाने कुंकू लावायचंय, पुरुषाला कुठल्या लावायचंय, महिलांना कुठल्या लावायचंय, आणि त्या आईला कुंक कुठल्या बोटाने कुंकू लावायचं हे सुद्धा आठवत नाही. हे दुर्भाग्य आहे समाजाचं की एक महिलांच्या बाबतीत आपण इतकी मागास आपली अवस्था आहे. मग मी त्या आजीला म्हटलं आजी तुम्हाला बोटं किती? आजीने दोन्ही हात वरती केले. म्हटलं आजी जे बोट तुमचं कुंकाच्या करंड्यात जाईल त्याने मला कुंकू लावा. आजीने अक्षरशः मला या बोटाने कुंकू लावलं. ते माझ्या काळजापर्यंत पोहोचलं कारण ते मनापासून आलं होतं. असंच मग एक थोडंफार काम चालू आहे अशाच महिलांच्या सशक्तीकरणासाठी आणि एक त्यांच्या हक्कासाठी मला लढायचंय, त्यांना आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम करायचंय. कारण स्त्री आर्थिक सक्षम झाली तर तिच्या विचारांना आणि कृतीला प्लस तिच्या सगळ्या सामर्थ्याला एक वेगळी किंमत येते आणि समाजात सुद्धा तिला तेवढा मान सन्मान मिळतो.
निश्चित निश्चित निश्चितच. तर ए आयचा जमाना सध्या सुरू आहे. या जमान्यात देखील, या परिस्थितीत देखील आजही विधवा महिलांचं जे जीवन आहे ते काय आहे ते त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि विधवा महिलांसाठी त्यांच्या संघर्षासाठी मदतीला धावून जाणाऱ्या ॲडव्होकेट माधुरीताई पवार यांचं काम जे आहे ते सामाजिक क्षेत्रात आणि बँकिंग क्षेत्रात देखील मोठं उल्लेखनीय त्यांचं काम. आणि सिंधुताई सपकाळ अनाथांची माया हा पुरस्कार सव्वीसाव्या वर्षी वर्षी त्यांना मिळतो. आणि विशेष म्हणजे त्या कुमारिका आहेत. कुमारिका असताना देखील अनाथांची माय हा पुरस्कार मिळणं खरंच हे मोठं त्यांच्या कामाची ही पावतीच म्हणावी लागेल. पुढच्या भागात पुन्हा नवीन व्यक्तींसोबत पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार. दीपक मोरे, नवराष्ट्र, बुलढाणा.